हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस खूप छान जाऊ दे तुम्हाला सगळ्यांना. आणि काल मी स्वतःला एक टार्गेट दिलं होतं, एक चॅलेंज दिलं होतं, ज्यामध्ये होते 3 आरीवर्क करण्याचे ब्लाऊज आणि ते 3 ब्लाऊज सकट अजून 2 ब्लाऊज, म्हणजे असे टोटल 5 शिवणाचे ब्लाऊज हे मला टोटली 2 दिवसात पूर्ण करायचे होते. चला मग बघूया आज होतंय का ते चॅलेंज पूर्ण. सो शेवटी तुम्हाला बघायला मिळेल हे चॅलेंज पूर्ण झालेलं आहे आणि मी 7 वाजता हे ब्लाऊज पूर्ण सगळेच्या सगळे ब्लाऊज तयार करून मी रेडी ठेवलेले आहेत. तर सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर या इथे आता वाजलेले आहेत सकाळचे 10 आणि मी कामाला सुरुवात केली. माझं सगळं आवरले. ओम स्कूलला गेलेला आहे, हे ऑफिसला गेलेत आणि माझी घरातली कामं आवरून मी आता आली स्टिचिंगला. रात्री जवळजवळ 12-12:30पर्यंत बसून मी तो उरलेला एक आरीवर्कचा ब्लाऊज डन केलेला आहे. आणि आता त्यानंतर घेतलेलं आहे बघा हे रात्री कट केलेलं डिझायनर ब्लाऊज. रात्री यातला एकच ब्लाऊज झाला आणि दुसरा पेंडिंग होता. अजून 3 ब्लाऊज आहेत मला शिवायचे, जे दिवसभरामध्ये संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पूर्ण करायचे. तर हा पहिलाच ब्लाऊज घेतला आणि आता ह्याला मी व्यवस्थित इस्त्री वगैरे करते, कारण प्रिन्सेस कट अटॅच करून झालेला आहे. पण ह्या ब्लाऊजला मला भयंकर वेळ लागला आहे, कारण काय ह्याला आहेत स्टोन आणि ते स्टोनमुळे ना मशीनच्या सुया बऱ्याच तुटलेल्या आहेत, 4-5 सुया तुटलेल्या आहेत. म्हणजे किती बऱ्यापैकी मी स्टोन काढले तरी पण काय होतं, कुठेतरी एखादा स्टोन अडकला जातो आणि त्याच्यावरती सुई आपटली की ती तुटून जाते. आता इथे मी काय केलं आहे बघा, इथे मी फॅब्रिक जो ग्लू असतो त्याने मी स्टिक करून घेतलेला आहे आणि प्रेस करून घेतले, कारण मी ह्याला मध्ये बॅक आणि फ्रंटला फक्त सॅटिन फॅब्रिकमध्ये वापरलेला आहे, कारण हा थोडासा जो फॅब्रिक आहे तो थोडंसं ट्रान्सपरंट फॅब्रिक होतं, तर स्लीव्जला गरज नाही आहे. स्लीव्जला मी डिरेक्टली अस्तरच वापरलं आहे, पण मेन फॅब्रिकच्या आतमध्ये सॅटिन फॅब्रिक वापरलं आहे आणि त्याच्या आतमध्ये मी अस्तर वापरलं आहे फ्रंट आणि बॅकला, म्हणजे पॅडेड ब्लाऊजला. आणि सो पॅडेड होतं त्याच्यामुळे डबल अस्तर तर मला लागणारच होतं, त्यापेक्षा मग मला असं वाटलं की मी सॅटिन वापरावं, जेणेकरून फ्रंट बॅकला छान असा ग्लॉसी लुक येईल. त्यामुळे तर मी तसं केलेलं आहे आणि फायनली हा ब्लाऊज पूर्ण डन झाला आहे. आणि आता शेवटी आलं याचं फिटिंग. फिटिंग करताना पण खूप साऱ्या सुया तुटलेल्या आहेत माझ्या, तुम्हाला बघायला मिळतील. 5-6 सुया तुटल्या, ज्यामध्ये मी खूप वैतागले होते. म्हणजे ह्याच ब्लाऊजला मला जवळजवळ 4 तास लागले. 4 तास जो ब्लाऊज मी एका तासात शिवणारी पॅडेड ब्लाऊज, ज्याला मला 4 तास लागले. ठीक आहे, जेव्हा डबल अस्तर असतो तेव्हा थोडासा वेळ लागतो, तरी पण मी 1.5 तास धरून चालले. पण ह्या ब्लाऊजनी भयंकर त्रास दिला. पण शेवटी याचा फायनल लुक जर तुम्ही बघताल ना, तर सगळ्यात मला जास्त हा ब्लाऊजच आवडला. इतका सुंदर दिसत होता, त्याचा नेक वगैरे खूप छान आला होता. तर असं होतं कधी कधी जेव्हा आपल्याला घाई असते आणि घाईच्या वेळेतच इतका त्रास होतो ना, एखादं ब्लाऊज आपल्याला निघता निघत नाही. तर माझ्या बाबतीतही तसंच झालं आणि शेवटी फायनली मी ह्याचं फिटिंग केलं आणि बाजूला ठेवून दिला.
घेतला आहे मी पुढचा ब्लाऊज इथे कटिंगला. आता पुढचे मला 2 ब्लाऊज एकाच मापाचे होते आणि अजून एक जो ब्लाऊज होता तो दुसऱ्या मापाचा होता. तर मी एकाच वेळेस बघा इथे दोन्ही अस्तर ठेवलेत, रेड आणि पिंक कलरचं एकावर एक. आणि पहिलं मी मार्किंग करून घेतलं, नंतर अस्तर ठेवले, टाचण्या लावल्या, व्यवस्थित इस्त्री फिरवून घेतली आणि मग फटाफट कटिंग करून घेतलं. कटिंग केल्यानंतर ते परत उरलेला जो ब्लाऊज होता, तर अशा प्रकारे माझे सगळेच्या सगळे 5 ब्लाऊज 2 दिवसात, आरीवर्कचे 3 ब्लाऊज आणि 5 ब्लाऊज शिवणाचे, असे पाचीच्या पाची ब्लाऊज माझे पूर्ण झालेले आहेत. पण माझा पाठ, मान, खांदा यांनी खूप भयंकर त्रास दिला आहे, कारण पेनच इतकं व्हायला लागलं की आरीवर्कचे ब्लाऊज 1.5 दिवसात 3 ब्लाऊज करणं शक्य नाही आहे आणि शिवाय ते स्टिच करणं खरंच खूप अवघड आहे. पण माझ्या बोटाला लागलं होतं, त्यामुळे हीच ऑर्डर पोस्टपोन झाली होती. हेच ब्लाऊज मला जवळजवळ 30-31 तारखेला द्यायचे होते, पण ते पूर्ण झाले नाही, कारण मध्ये बोटाला लागलं, त्यामुळे माझे बरेच दिवस वेस्ट गेले. वेस्ट म्हणण्यापेक्षा मी आराम केला आणि काय म्हणेल की जेवढं बाकीचे दुसरे होते ते ब्लाऊज मी काढले, कारण आरीवर्कसाठी मला मी नवरीचेच ब्लाऊज नेमके तेव्हा थोडेसे मला पोस्टपोन झाले होते, तर नवरीचे ब्लाऊज मी डन केले तेव्हा आणि मग हे ब्लाऊज पुढे राहिले होते. सो चला हरकत नाही, थोडासा त्रास झाला पण ब्लाऊज वेळेत माझी ऑर्डर ही पूर्ण झालेली आहे. सो ते छान वाटतं. आता बघा पुढे ब्लाऊज, मी सगळे ब्लाऊज दाखवते की कोणते कशा प्रकारे शिवलेले आहेत.
हा सगळ्यात पहिला सकाळीच मी दाखवलाय, हा ब्लाऊज झालेला होता माझा सकाळी. याला पण आरीवर्क केलेला आहे, दिसतंय ना, फक्त प्लेन आहे हा आणि स्लीव्हज वरती बुट्टी केलेली आहे. ठीक आहे, हा कलवरीचा ब्लाऊज आहे आणि फ्रंट आणि बॅक. याची शोल्डर पट्टी छोटी आहे, 30 साईज मापाचं हे ब्लाऊज आहे. 1.5 इंचाची शोल्डर पट्टी ठेवलेली आहे आणि ह्याला छान असे लटकन बनवले, डबल not लावलेली आहे. बघा तुम्हाला इथे दिसत असेल, इथे 2 इथे 2 असे डबल not लावली आणि त्याला हे लटकन बनवलेले आहेत. हे लटकन जे आहे ते मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बॅक नेक पॅटर्न आणि दोन्ही आहे. त्यानंतर सेम कस्टमरचा हा ब्लाऊज आहे डिझायनर साडीवरचा. त्याचे स्लीव्ज डिझायनर आहेत, बॅक पण डिझायनर आहे, पाठीमागे पण पानगळा घेतलाय आणि पुढे पण दाखवते, पुढे पण पानगळा घेतलाय आणि पॅडेड ब्लाऊज आहे. पुढे पण पानगळा आहे आणि मागे पण पानगळा आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे. छान असा सुंदर हा ब्लाऊज, खूप मस्त झालाय हा ब्लाऊज. याचा जर मला फोटो मिळाला तर मी शेअर करेन तुम्हाला.
फ्रंट पण मी पानगळाच घेतलाय. याची पण शोल्डर पट्टी जवळजवळ 1.5 इंचच आहे. आता बऱ्याच जणी म्हणतील की ताई तू हे ब्लाऊजचे, मी ह्या ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि ज्यांना प्रोफेशनल शिकायचं आहे त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये सिंगल सिंगल ब्लाऊजचे 300-400 रुपयाचे मी असे वर्कशॉप घेते, ज्यामध्ये तुम्हाला असे छान छान डिझायनर ब्लाउजेस शिकायला मिळतील. सो नक्की ट्राय करा तुम्ही. त्यानंतर हा आहे एक ब्लाऊज, ह्याचे पण अरीवर्क होतं, फक्त स्लीव्हजला होतं, बाहीला ॲक्च्युली त्यांनी फक्त बाहीला सांगितलेलं होतं. तर हा एक ब्लाऊज आहे, सेम दोन ब्लाऊज आहेत सेम कस्टमरचे. बाहीला अरीवर्क आहे आणि पाठीमागचा गळा प्लेन मी पान घेतलेला आहे बस. आणि याचे फ्रंट जे आहेत ते प्रिन्सेस आहे, फ्रंट प्रिन्सेस आहे. आता तुम्हाला माहिती आहे प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई किती घेतली जाते. आता अरीवर्कचं जे आहे ते फक्त स्लीव्हजवर जेव्हा केलं जातं तेव्हा साधारणतः 800 ते 1000 रुपयापर्यंत वर्कचे चार्जेस घेतले जातात. आणि बाकी मी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेलच एका सेपरेट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर गोष्टी समजतील. त्यानंतर सेम कस्टमरचा हा एक ब्लाऊज आहे, हे लग्नाचे आहे दोन्ही पण ब्लाऊज, म्हणजे त्यांच्या घरात लग्न आहे, सो नवरदेवाच्या घरातले जे आहेत ते. आणि हे पण, ह्याला पण बुट्टी बनवलेली आहे मी आणि खाली 3 लाईन असं आरीवर्क केले, फक्त स्लीव्हजलाच आहे दोन्ही ब्लाऊजला. बॅकला इथे पंचकोणी गळा घेतलेला आहे आणि याचा सुद्धा फ्रंट जो आहे तो प्रिन्सेस आहे. तर हे झाले 4 ब्लाऊज. त्यानंतर हा एक ब्लाऊज मी शिवलेला आहे, हे पण फ्रंट बॅक डीप आहे आणि फ्रंट प्रिन्सेस आहे आणि याची स्लीव्ह जी आहे ती फिश कट आहे, दिसते ही स्लीव्ह जी आहे ती फिश कट बाही आहे बघा, म्हणजे घातल्यानंतर असं प्रॉपर दिसतंय. तर ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज जे आहेत, फिश कट बाही, प्रिन्सेस कट वगैरे, हे सगळे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. बॅकला नॉट लावलेली आहे. आता फक्त हे ब्लाऊज सगळे हुकलूक वगैरे करून झालेले आहेत, कारण मीच केलेले आहेत हुकलूक वगैरे. ॲक्च्युली माझ्याकडनंच हे ब्लाऊज द्यायला लेट झालेले आहेत. उद्याच्या लग्नाचे आहेत हे ब्लाऊज, हे 4 ब्लाऊज म्हणजे त्यांच्या घरातल्यांचे, नवरीचे ऑलरेडी गेलेले आहेत ब्लाऊज. आणि हा एका कस्टमरचा ब्लाऊज आहे. सो ह्याला मी असे लटकन बनवलेले आहेत. चला मग आता हे कस्टमरला द्यायचे आहेत नेऊन ब्लाऊज हे चारही पण, कारण होम डिलिव्हरी ठरलं होतं, माझ्याकडनं लेट झाले त्यामुळे. चला मग आजचा ब्लॉग थांबवते, कसा वाटला सांगा. अंदाजे मी प्रिन्सेस कट ब्लाऊज सगळेच ऑलमोस्ट आता शिवले जातात. कटोरी ब्लाऊज खूप कमी येतात कारण आता ट्रेंडच झालेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा.
तर तुम्हाला शिलाई वगैरे ऑलरेडी शेअर केलेली आहेत, पण लवकरच मी तुमच्याशी रेट लिस्ट पण शेअर करते, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीने रेट लिस्ट बनवता येईल. अजून खूप साऱ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, पण थोडं कामातून मी निवांत झाले की तुम्हाला बिल बुक, रेट लिस्ट कशी तयार करायची, बिझनेस कसा करायचा किंवा कस्टमरशी इंटरॅक्ट कसं करायचं, कस्टमरला कन्व्हिन्स कसं करायचं एखाद्या गोष्टीमध्ये, शिवाय कस्टमरकडनं शिलाई कशी प्रॉपरली घेतली जाणार, ह्या सगळ्या गोष्टीवरती मला तुमच्याशी छान डिस्कस करायचं आहे. बट आत्ताचा ब्लॉग थांबवते, एका छान छान वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथून पुढे सुद्धा शिकायला मिळणार आहेत.
कुठं जाऊन बसली?
<laughs> माझे पाय दुखायला लागलाय, त्या खुर्चीत बसून कंटाळा आलाय मला. पॅकिंग करते, तेच दाखवा. बरं झालं तुम्ही आले. हा बॉक्स आणलाय आरीवर्कसाठी. ऍक्च्युली हा मोठा बॉक्स आहे खरं. हा जेव्हा मी सिल्कची वगैरे साडी वर्क करते ना तेव्हा मी हा, आणि शिवाय दोन ब्लाऊज जर असतील एकाच कस्टमरचे तर हा ब्लाऊज, अदरवाईज एका सिंगल ब्लाऊजसाठी एक वेगळा बॉक्स मिळतो जो माझ्याकडे मला आता अवेलेबल नाही झाला, सिटीमध्ये जाणंच झालं नाही कामामुळे, पण मी तो आणला की तुम्हाला दाखवेल.
वरती उचल ना.
आता मी एका कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत ना, तर त्यासाठी मग मी हा मोठाच आणला. तर हे ब्लाऊज असे जाणार आहेत आरीवर्कचे. ओके, हा सेकंड ब्लाऊज, त्यानंतर हा वाला थर्ड ब्लाऊज. हा बसतोय की काय काय माहिती, <laughs> नाही बसणार. हा मला खूप आवडला ब्लाऊज, मस्त झालाय ना, कप्स वगैरे छान बसले एकदम.
हम्म.
नाही बसणार हा, बसतोय बसतोय.
कापड फिनिशिंग चांगलं त्याचं.
चला सर, एकाच कस्टमरचे तर सगळे ब्लाऊज याच्यामध्ये बसून गेले, म्हणजे पॅडेड पॅड सुद्धा हे होणार नाही, खराब होणार नाही. सो चला, हे असं पॅकिंग केलेलं आहे मी. चला मग छानशा ब्लॉगमध्ये नेक्स्ट आपण पुन्हा भेटणार आहोत. आजचा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आवडला असेल तर शेअर सुद्धा करा आणि तुर्तास सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे केव्हा कधी मी व्हिडिओ शेअर केला याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. चला मग, बाय बाय.